पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की काल भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा त्या ठिकाणी ज्या गोंधळामध्ये पार पडली त्याचं अत्यंत वाईट आम्हाला त्या ठिकाणी वाटलं. कारण भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा जर देशातील एक नंबरचा पुरस्कार त्या ठिकाणी घेतोय, एका बाजूला या कारखान्याची अशा पद्धतीने गणना होते आणि त्याच कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये अशा पद्धतीनं गोंधळ होतोय, धक्काबुक्की होते, अशा पद्धतीचं जे वातावरण त्या ठिकाणी तयार झालं त्याचं ते सगळं पाहिल्यानंतर खूप वाईट वाटलं. आणि या सगळ्या गोंधळामध्ये शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडलं, याच्यातून दोन्ही बाजूच्या लोकांनी नेमकं काय साधलं याचं जास्त आम्हाला वाईट वाटलं. कारण ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करतोय, माझे सगळे सहकारी या ठिकाणी रात्रीचा दिवस आम्ही करतोय, आम्ही काही सिजनेबल कार्यकर्ते नाहीत. निवडणुका आल्या राजकारण करायचं म्हणून आम्ही काही गोष्टी करतोय म्हणून करत नाही. तर या ठिकाणी जी स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी साहेबांनी उभी केली, त्या राजू शेट्टी साहेबांनी काय काय हाल अपेष्टा सहन केल्या, अगदी त्यांच्यावरती हल्ला होण्यापर्यंत, त्यांना बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यापर्यंत मजल गेली. परंतु जिद्दीनं राजू शेट्टी साहेबांनी जो टोकाचा संघर्ष करून आज शेतकऱ्यांसाठी जो FRPचा कायदा त्या ठिकाणी करायला सरकारला भाग पाडलं, आज जो काही ऊसाचा दर 700 रुपयापासून अगदी 3500 ते 3.75 हजारापर्यंत या ठिकाणी गेला आहे, याचं खरं श्रेय जर कोणाला असेल ते आदरणीय राजू शेट्टी साहेबांना आहे. आणि इथेनॉलच्या संदर्भामध्ये सुद्धा आता केंद्र सरकारला खूप उशिरानं का होईना थोडी उपरती झाली आणि इथेनॉलला त्या ठिकाणी परवानगी दिली गेली, त्याचं श्रेयसुद्धा स्वर्गीय शरद जोशी साहेबांना त्या ठिकाणी आहे. शरद जोशी साहेबांनी सुद्धा शेतीचं अर्थशास्त्र त्या ठिकाणी मांडलं. आज शेतकरी संघटना घरादारावर तुळशीपत्र ठेवून आज चळवळीतले कार्यकर्ते या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी रात्रीचा दिवस करतात. आता ही दोन्ही ज्या पार्ट्या होत्या, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असेल, यांच्यामध्ये निवडणुकीच्या तोंडावर श्रेयासाठी जो काही प्रकार त्या ठिकाणी घडला तो अतिशय निंदनीय आहे. त्या ठिकाणी मलाही आलेला वाईट अनुभव गेल्या वर्षीचा सांगतो. त्या ठिकाणी सुद्धा मी आमरण उपोषण केलं, गांधीजींच्या मार्गाने ते उपोषण होतं. त्यानंतर ज्या ठिकाणी ज्या कारखान्यावर मला 400 रुपयाचा शब्द देण्यात आला, त्याही मिटिंगला बाकीचे संचालक होते पण देवदत्त निकम मात्र त्या मिटिंगला काय येऊ शकले नाही, मला काही कळलं नाही. त्यांच्यासमोर जर हा विषय झाला असता तर बरं झालं असतं, परंतु मी सांगितलं जे ठरलंय ते वळसे पाटील साहेबांना सांगा. ते म्हणले आमच्या वार्षिक सभेची परंपरा आहे, वळसे पाटील साहेब तो दर जाहीर करतील. त्या ठिकाणी त्यांनी तो दर जाहीर करताना त्याच्यामध्ये 350 रुपयांनी हप्ता जाहीर केला, 50 रुपये पहिलेच कमी दिले, त्याच्यात 50 रुपये भाग विकास निधी शिक्षण निधीच्या नावाखाली कापले. मग त्याही वेळेला मी सकाळीच देवदत्त निकमांना विचारलं, जे 50 रुपये जे कापलेले आहेत ठीक आहे, 10% शिक्षण निधी इथपर्यंत ठीक आहे, पण जे 40 रुपये जे कापले, 10 रुपये शिक्षण निधी इथपर्यंत ठीक आहे, 40 रुपये जे कापले, ही रक्कम थोडी रक्कम नाही, जवळपास 3.75-4 कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. एवढी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या कष्टाची कापली गेली, त्यावेळेला तुम्ही का भूमिका घेतली नाही? मागच्या वेळेला देवदत्त निकम मी त्या वार्षिक सभेला पाठीमागे हजर होतो, कालच्या वार्षिक सभेला मी का येऊ शकलो नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझी प्रकृती आत्ताही ठीक नाही, आजही माझे सगळे रिपोर्ट मी तुम्हाला दाखवतो. माझा MRI झाला आहे, मला सायटिकाचा त्रास आहे, त्याच्यामुळे मला काल येता आलं नाही. परंतु त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला, मागच्याही मिटिंगला देवदत्तजी खाली बसले होते, वळसे पाटील साहेबांनी संचालक म्हणून त्यांना आग्रह केला वरती या, त्यानंतर ते वर गेले. मग ह्या वर्षी असं काय झालं की एवढा गोंधळ त्या ठिकाणी झाला किंवा दोन्ही गटांमध्ये एवढी हमरातुमरी झाली, मारामारी झाली. आज माझं तर स्पष्ट मत असं आहे की वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जो सभासद आहे त्यालाच त्या ठिकाणी येण्याचा अधिकार आहे, त्यालाच त्या ठिकाणी बोलण्याचा अधिकार आहे. त्या ठिकाणी मी व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये अनेक तरुण पोरं त्या ठिकाणी होती, मग ह्याही पार्टीची होती त्याही पार्टीची होती, आणि त्या ठिकाणी जो गोंधळ घातला गेला तो अत्यंत अशोभनीय आहे आणि मनाला वेदना देणारा आहे. अरे तुम्हाला जर खरंच शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही प्रामाणिकपणे बसून चर्चा करा, चर्चेतनं मार्ग काढा. गेल्या वर्षी वळसे पाटील साहेब आम्हाला म्हणले रस्त्यावर बसून आंदोलन करून असा कुठं भाव मिळत असतो का, तुम्ही चर्चेला या. मग यावर्षी आम्ही चर्चा केली, त्या संदर्भामध्ये सुद्धा मी राजू शेट्टी साहेबांशी सकाळीही बोललोय. त्या ठिकाणी मी जी बॅलन्स शीटची कॉपी त्यांना पाठवलेली आहे त्या संदर्भामध्ये ते ॲनालिसिस त्या ठिकाणी करणार आहेत. आज या क्षेत्रामध्ये FRPचा कायदा करण्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा आहे, त्यांच्यामुळेच आज जो काही भाव शेतकऱ्यांना मिळतो हे साऱ्या दुनियाला माहिती आहे. आणि मग आणि FRPचे तुकडे करायचा सुद्धा घाट याच राजकारण्यांनी घातला होता, आदरणीय पवार साहेबांचा सुद्धा त्याच्यामध्ये वाटा होता. मग असं असताना त्या ठिकाणी आदरणीय वळसे पाटील साहेब, आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, तुम्ही कुठे होता? हा कायदा होताना तुमचं योगदान काय आहे? तुम्ही याच्यामध्ये तुमचं योगदान काय? आणि मग कुठंतरी दोन्ही बाजूनी श्रेयाच्या लढाईमध्ये आज जो कष्ट करणारा शेतकरी आहे, ऊस उत्पादक आहे, त्याला मात्र अत्यंत वेदना झाल्या. हा किळसवाना प्रकार त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्या ठिकाणी स्टेजवरती मी पाहिलं अनेक गुंडगिरी करणारी मंडळी त्या ठिकाणी मला दिसून आली. त्यातले काही गुंड मंडळींनी माझ्यावर सुद्धा प्रयोग केलेला आहे. माझ्यावर जो हल्ला झाला त्यातली काही गुंड मंडळी त्या ठिकाणी होती, ती मला व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी दिसली. हा काय प्रकार आहे नेमका? म्हणजे तुम्हाला एक हा तालुका नेमका कोणत्या दिशेला घेऊन जायचा आहे? तुम्हाला खरंच शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे का वळसे पाटील साहेबांना त्यांची विधानसभा कायम टिकवायची आणि देवदत्त निकमांना आता विधानसभेचा आमदार व्हायचे, याच्यासाठी हा चाललेला सगळा प्रकार कालचा होता आणि तो अत्यंत किळसवाना आहे. याच्यामध्ये मला तर दोन्ही लोकांची भूमिका अत्यंत चुकीच्या पद्धतीने वाटलेली आहे. वळसे पाटील साहेब जर कारखान्याचे मुख्य प्रवर्तक आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी ही भूमिका होऊन द्यायला नव्हती पाहिजे. त्याचं सुद्धा मला वाईट वाटलं. सहकार मंत्र्याच्या तालुक्यामध्ये जर धराधरीपर्यंत, मारामारीपर्यंत जर विषय जात असतील तर अत्यंत अशोभनीय ती गोष्ट आहे. देवदत्त निकम हे कारखान्याचे संचालक आहे. आता बॅलन्स शीट फायनल होत असताना कसं होतं हे प्रभाकर बांगरला सुद्धा माहिती आहे. आंबेगाव तालुक्यातल्या सहकारी दूध संस्थेतली पहिली सहकारी दूध संस्था पिंपळगावची, त्या संस्थेत मी संचालक आहे. बॅलन्स शीट आमचंही मागच्या महिन्यामध्ये फायनल झालं आहे. उद्याच्या 16 तारखेला आमची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. मग बॅलन्स शीट फायनल होत असताना जर तुम्हाला काही क्युरी वाटत होतं त्याच्यामध्ये, तर त्या क्युरी तुम्ही त्याच ठिकाणी मांडायला पाहिजे होत्या देवदत्तजींनी. आणि त्या संदर्भात जर यांनी त्या ठिकाणी तुमच्या म्हणण्याला किंमत दिली नसती तर त्याच ठिकाणी तुम्ही बाहेर येऊन पत्रकार परिषद घेतली असती तर चाललं असतं. पण वार्षिक सर्वसाधारण सभा ही शेतकऱ्यासाठी असते. वर्षातनं एकच दिवस त्या शेतकऱ्याला त्याचं म्हणणं मांडायची संधी त्या ठिकाणी असते. आणि त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी पार्ट्यांचं जे काही प्रकार घडला, दोन्ही पार्ट्यांचा, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी, याच्यामध्ये जो काही प्रकार झाला तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे. लोकांना ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. आणि आता त्याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई, कोण चुकीचा आणि कोण बरोबर हे चाललेलं आहे. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी आजही ठामपणाने सांगतो, आज जो काही शेतकऱ्यांना उसाला दर मिळतोय ती पुण्याई आदरणीय स्वर्गीय शरद जोशी साहेबांची आहे आणि त्यानंतर राजू शेट्टी साहेबांची आहे. तुमचं काडीचंही त्याच्यामध्ये योगदान नाही. आज जर FRPचा कायदा नसता तर 2200 ते 2500 रुपयाच्या पुढे तुम्ही भाव देऊ शकले नसते. तुम्ही कारखानदारांची नियत किती साफ आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. आज वजन काटे डिजिटल करा, ऑनलाईन करा याची मागणी आम्ही करतोय. 2-3 वेळा मुख्यमंत्र्याकडे मिटिंगा झाल्या. 8.5चा रिकव्हरीचा बेस 10.15 पर्यंत कसा गेला, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं याच्याबद्दल देवदत्तजी निकम तुम्ही बोला, याच्याबद्दल वळसे पाटील तुम्ही बोला. तुम्ही याबद्दल का बोलत नाही? तुम्ही शेतकऱ्याचा खोटा कळवळा आणायचं काम करू नका. आज आम्ही सिजनेबल कार्यकर्ते नाही, तुमच्यासारखं निवडणूक आली म्हणून शेतकऱ्याचा टेंबा मिरवणारे नाहीत. रात्रीचा दिवस आम्ही करतोय, तिशी दिवस घरादारात तुळशीपत्र ठेवून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काम करतो. आमच्या मनाला वेदना होतात. गेल्या वर्षी माझ्यावर जो हल्ला झाला त्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी 1 रुपया कोणाच्या दारात न जाता मला चारचाकी गाडी घेऊन दिली. आता सुद्धा 15 सप्टेंबरला माझा या ठिकाणी सन्मान होतोय दिनकरराव आवटे मित्रमंडळाच्या वतीनं. आज माझ्या कामाची कदर करणारा समाजामध्ये चांगला वर्ग सुद्धा त्या ठिकाणी आहे. तुमच्याकडून शाबासकीची मला अपेक्षा नाही, कारण तुम्ही त्या योग्यतेचे नाही असं माझं स्पष्ट मत या ठिकाणी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.